आपल्या सातारा लोकसभा मतदारसंघाकडे मी थोडंसं लक्ष वेधतो. छत्रपतींची गादी हा तुमच्या माझ्यासाठी गौरवाचा बाब आहे. राजेंची गादी, सातारची भूमी आणि त्यांचे वंशज उभे, याच्याकडे देशाचं नाही तर जगाचं लक्ष लागून राहतं. आज हा तुमचा माझा सन्मान आहे की छत्रपतींचे वंशज या ठिकाणी उभे आहेत आणि क्वालिफाईड आहेत. देशात परदेशात शिक्षण घेतली, संसदेमध्ये बोलायचं तर इंग्रजीवरती प्रभुत्व आहे आणि एक राजा जेव्हा उभा असतो त्यावेळेस सामान्यांच्या मनामध्ये निश्चित एक आदराची भावना असते. त्यामुळं 80% लोकांनी निर्णय दिलेला आहे. मागच्या वेळेस पावसाच्या घसरट्यामुळे थोडासा चुकीचा संदेश गेल्यामुळं नुकसान झालं, परंतु यावेळेस त्यांनीच सांगितलं की ही कमान जिल्ह्याची हे महाराजच चांगल्या पद्धतीनं सांभाळू शकतात, त्यामुळे ते काही उभे राहिले नाही. जरी वयाचा त्यांनी हे दिला असेल की मला जमू शकत नाही, तर त्यामुळं आता महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या काळामध्ये औद्योगिकरण चांगल्या पद्धतीचं व्हावं, तरुणांना याच ठिकाणी रोजगार जिल्ह्यातल्या मिळावा, अनेक आशा आणि अनेक अपेक्षांनी या जिल्ह्यातला तरुण हा त्यांच्याकडे पाहतो आणि तेवढंच त्यांच्यावर प्रेम देखील करतो. त्यामुळे राष्ट्रीय श्रमिक आघाडी संघटनेनं आणि संपूर्ण शिरवळ, लोणंद, कराड ज्या ज्या ठिकाणी MIDC, Satara MIDC या सगळीकडच्या कामगारांना आम्ही विनंती केलेली आहे की आपण सर्वांनी राजेंना या ठिकाणी मतदान करावं, कारण सातारचं मान सन्मान टिकवायचा असेल तर राजे निवडून येणं गरजेचं आहे. त्यामुळं आम्ही स्वतः वेळात वेळ काढून गेली 3 दिवस या ठिकाणी आहे, फिरतो आहे. अतिशय वातावरण चांगलं आहे आणि आपण तर पाहिलं असेल, स्वतः साहेब पवार साहेब संदेश द्यायला आले होते तुमच्यासमोर आणि त्यांनी कॉलर उडवून सांगितलं की राजांची कॉलरही टाईट ठेवा, पडून देऊ नका. हा संदेशच त्यावेळेस त्यांनी दिला.
आज आमचे मित्र आहेत ज्यांना उमेदवारी मिळाली आहे साहेबांच्या पक्षाची, ते पण म्हणत आहेत की आम्ही राजेंच्या पुढे नाही, मी प्रत्येक लढामध्ये राजेंच्या बरोबर पहिल्या फळीत काम केलेलं आहे. त्यामुळं आज वेळ आली त्यांच्यावर राजकीय लढाईची. त्या ठिकाणी इच्छा नसताना देखील कधी कधी ह्या लढाया लढाव्या लागतात, परंतु त्यांचाही आदर जो आहे हा राजेंबद्दल प्रचंड आहे. एकही निवडणूक अशी नाही की साहेब पाठीशी नाहीत, बरोबर नाहीत. आजही ते उभे नसते तर महाराजांच्याच पाठीशी असते. माझी तर इच्छा होती की यावेळेस महाराजांना एकतर्फी त्या ठिकाणी बिनविरोध द्यावं संधी. आज 70-80% लोकांच्या ह्या भावना आहेत, त्यामुळं सगळ्यांचीच इच्छा आहे, साहेबांपासून उमेदवारांपासून सगळ्यांचीच, कार्यकर्त्यांची सुद्धा गावागावातल्या. ठीक आहे, युद्ध म्हणल्यानंतर पक्षाची चिन्ह टिकवण्यासाठी परत लोकसभानंतर विधानसभा आहे, विधानसभेनंतर जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहे, त्यामुळे आपापल्या पक्षाची चिन्ह जिवंत ठेवण्यासाठी लढाया लढाव्या लागतात. ती एक लढाई आत्ता चालू आहे. मला खात्री आहे येणाऱ्या कार्यकालामध्ये आपल्याला आठवत असेल काय होत आहे. मी महाराजांना त्या ठिकाणी एकदा बोललो, महाराज साहेब आपण जे काम करता ते लोकांपर्यंत ज्या गतीनं पोचायला पाहिजे ते पोचण्याची यंत्रणा कमी पडते का काही माहीत नाही. कारण मला एक किस्सा आठवतो आहे. पुणे बँगलोर सातारा बँगलोर जो आपला पुणे बँगलोर हायवेपासून वाईला जाताना आणि जे रस्ता आहे त्या रस्त्याच्या संदर्भामध्ये हा रस्ता व्हावा म्हणून ते गडकरी साहेबांना भेटले आणि पत्र दिलं. काय एस्टिमेट कॉस्ट काढलेली आहे तर ते म्हणले 80 कोटीची आहे. एका मिनिटामध्ये त्या ठिकाणी मंजुरी मिळाली. परंतु एक तुम्हाला किस्सा सांगतो, परंतु सगळीकडे ज्या पद्धतीच्या जिल्ह्यामध्ये प्रगती आज गावोगावामध्ये रस्ते झालेले आहेत, डेव्हलपमेंट झालेली आहे. आता राजकारण करत असताना, राज्य चालवत असताना काही कमी काही जास्त ह्या घडामोडी होत राहतात, परंतु एक चांगल्या पद्धतीचं काम त्यांच्या हातातून झालेलं आहे. मला एकच विनंती करायची आहे आपल्या माध्यमातून सातारा जिल्ह्याला की देशाचं मान असलेला, सन्मान असलेलं छत्रपतींची ही गादी आहे. हा पराभव मागच्या वेळेस झालेला हा देशाला नाही तर जगाला आवडला नाही. त्यामुळं यावेळेस तरी सन्मान आपण टिकवावा ही विनंती करण्यासाठी मतदारांना मी आलेलो आहे आणि मला खात्री आहे प्रचंड मतानं ते निवडून येतील.